नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी सलमान खान यांचे रिपोर्ट. नांदुरा शहरामध्ये विविध ठिकाणी भावी आमदार शेजाद खान यांचे वाढदिवस साजरा करण्यात आले. यावेळी नांदुरा शहरामध्ये शक्ती प्रदर्शन सारखा दिसत येत आहे. या कार्यक्रमामध्ये 1000 पेक्षा जास्त कार्यकर्ता व मित्र वाढदिवसामध्ये हजर होते. यावेळी पत्रकारांना भावी आमदार शेहजाद खान यांनी विचारपूस केली. शेहजाद खान म्हणाले की त्यांची इच्छा अशी आहे की ती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने जर कोणी मुस्लिम व दलित भावाला उमेदवाराला तिकीट दिले, शेहजाद खान हे उमेदवारी करणार नाही. त्यावेळी पत्रकारांना दुसऱ्या वेळ विचारले की त्यांची इच्छा काय आहे. शेहजाद खान म्हणाले, जर कोणी पक्षांना दलित भाऊ आणि मुस्लिम बंधू दोघे समाजाचे कोणाला जर उमेदवारी दिली तर ते उमेदवारी करणार नाही हे स्पष्टपणे सांगितले. त्यांनीही सांगितले की महाविकास आघाडी व भाजपा आमदार होते आणि आहोत, या दोन्ही समाजाचे कोणतेही काम झाले नाही आणि वारंवार मुस्लिम आणि दलित आमच्यासोबत विश्वासघात होतो आहे. त्यासाठी दलित मुस्लिम बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी त्याची उमेदवारीची इच्छुकता आहे.
भैया, पीछे पीछे आ जाओ ना.
थोड़ा पीछे सरक जा।
सैयद भाई, थोड़ा कैमरा वाले जगह,
क्या बात है, मोबाइल वाले पीछे हो जाओ.
भरपूर लोकांनी दावा केलेला आहे की आम्ही आमदारसाठी उभे राहणार आहे. तुमचं मेन मकसद काय आहे जो म्हणजे आमदारकीसाठी उभे राहण्याचा?
दलित, वंचित, शोषित घटकासाठी, ओबीसीसाठी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही इलेक्शन लढण्यासाठी उतरलो.
तुम्हाला याच्या अगोदर प्रश्न विचारला गेला होता की बा जर एखाद्या दलितांसाठी तुमचा प्रश्न काय राहणार, तर तुम्ही जर हा बोलला होता की बा राष्ट्रवादीचे जे रफिक शेट्टी यांनी पण सुद्धा दावा केलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही मत व्यक्त केलं होतं. जर एखादा व्यक्ती जर कधी उभा राहिला
महाविकास आघाडीने दलित भावाला, आमच्या दलित भावाला त्यांनी उमेदवारी दिली तरी आम्ही लढणार नाही, मुस्लिम भावाला दिली तरी आम्ही लढणार नाही.
शकता बीजेपी किंवा काँग्रेस?
काँग्रेस पण नाही, बीजेपी पण नाही. आम्ही वंचितकडे तिकिटाची डिमांड केलेली आहे आणि आम्ही सगळे मुस्लिम राष्ट्रीय नेते मिळून आम्ही ठराव पास केलेला आहे की कोणी काँग्रेस किंवा कोणती पार्टी या मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी देतील ते सगळे आपण मिळून त्याला आम्ही सपोर्ट करणार. मला भेटली तर मला ते सगळे सपोर्ट करणार. मला काँग्रेसला रशीद आमदारला भेटली तर त्यांना आम्ही सगळे सपोर्ट करणार. आम्हाला यावेळेस मुस्लिम आमदार निवडायचा आहे आणून
मुस्लिम आमदार निवडायचा आहे. आता मला तुम्ही एक असं एक प्रश्न अजून दुसरा एक असा आहे की मुस्लिम आमदारसाठी जे राष्ट्रवादी काँग्रेसचे रफिक शेठ जे आहेत यांनी पण सुद्धा दावा केलेला आहे, त्याच्यावरती तुमचं काय मत आहे की याच्यामध्ये दोन आमदार येणार आहेत मुस्लिम समाजाचे, तर याच्यामध्ये दोन मत वाटणार आहेत, याच्यामध्ये जर फायदा बीजेपी किंवा काँग्रेसचा होणार आहे, याच्याबद्दल काय मत आहे?
नाही नाही नाही, महाविकास आघाडी जर रफिक शेठला उमेदवारी देईन तर आम्ही लढणार नाही, आम्ही रफिक शेठचं काम करणार. काँग्रेसला रशीद आमदारला देतील तेव्हा पण आम्ही लढणार नाही.
असं कुठेतरी वाटत आहे का की या ठिकाणी जर रफिक शेठ जर उभे राहिले आणि तुम्हाला जर वंचित सीट मिळलं तर त्याच्याबद्दल काय मत राहणार?
आम्ही लढणार नाही ना. मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडी मुस्लिम उमेदवार दिला तर आम्ही लढणार नाही आणि महाविकास आघाडीनं जर मुस्लिम उमेदवार नाही दिला तर आम्ही वंचितने इलेक्शन लढणार.
लढणार नाही, इलेक्शन लढणार आहे. या ठिकाणी कुठेतरी असं वाटतंय का की बा मुस्लिम समाज हा फक्त जो मुस्लिम उमेदवार आहे हाच फक्त एक आमदार यासाठी तुम्ही उमेदवारी करणार आहे का?
आम्हाला मुस्लिम आमचे लोकांचे प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी आम्हाला आमचाच उमेदवार पाठवायचा आहे, कारण आम्ही एवढ्या वर्षापासून सेक्युलरच्या नावाखाली आम्ही वोट केले लोकांना, ते आमच्या लोकांचे प्रश्न मांडत नाही म्हणून आम्ही नाही निर्णय घेतला.
दलितांवरती काय विचार आहे तुमचा? दलितांवरती काय विचार आहे?
वंचित, दलित, ओबीसी आणि मुस्लिम आम्ही सगळे मिळून आमचा उमेदवार पाठवू ना.
नाही, आपण एक प्रश्न केलेला आहे की जर मुस्लिम समाजाचा जर उमेदवार कधी राहिला तर तुम्ही मागं राहणार, मग दलितांचं काय?
हा, दलित उमेदवार पण दिला महाविकास आघाडीने तेव्हा पण आम्ही इलेक्शन लढणार नाही.